बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनलवर. आज आम्ही तुम्हाला नांदेड जिल्ह्यातील एका महत्त्वाच्या राजकीय घडामोडीची माहिती देणार आहोत. काल म्हणजेच 19 एप्रिल 2025 रोजी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या संघटनात्मक संवाद बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीला काँग्रेसचे दिग्गज नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. चला जाणून घेऊया या बैठकीचा सविस्तर वृत्तांत. काल सायंकाळी 4 वाजता देगलूर येथील श्री बंडया मठ संस्थान, गांधी चौक येथे ही महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला नांदेड जिल्हा निरीक्षक तथा खासदार डॉक्टर कल्याणजी काळे, नांदेड जिल्हा प्रभारी आणि परभणीचे माजी खासदार तुकाराम रंगे पाटील आणि नांदेड जिल्ह्याचे खासदार प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली. या तिन्ही नेत्यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करत पक्षाच्या आगामी रणनीतीवर चर्चा केली. देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ हा नांदेड जिल्ह्यातील महत्त्वाचा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ अनुसूचित जातींसाठी राखीव आहे आणि येथील राजकीय समीकरण नेहमीच चर्चेचा विषय ठरतात. कालच्या या बैठकीत काँग्रेस पक्षाने स्थानिक पातळीवर पक्ष संघटन मजबूत करण्यावर भर दिला. कार्यकर्त्यांना गावागावात जाऊन पक्षाच्या धोरणांचा प्रसार करण्याचं आणि जनतेच्या समस्या जाणून घेण्याचं आवाहन करण्यात आलं. या बैठकीत खासदार डॉक्टर कल्याणजी काळे यांनी कार्यकर्त्यांना उद्देशून सांगितलं की काँग्रेस हा पक्ष जनतेच्या हितासाठी लढतो. आपण सर्वांनी एकजुटीने काम केलं तर देगलूर बिलोलीत पुन्हा काँग्रेसचा झेंडा फडकेल. तर प्राध्यापक रवींद्र चव्हाण यांनी स्थानिक शेतकरी, तरुण आणि महिलांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याची गरज असल्याचं अधोरेखित केलं. तुकाराम रंगे पाटील यांनी कार्यकर्त्यांना निवडणूक तयारीला लागण्याचा सल्ला दिला. या बैठकीला नांदेड जिल्ह्यातील काँग्रेसचे अनेक स्थानिक नेते, कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते. बैठकीनंतर कार्यकर्त्यांमध्ये नव्या उत्साहाचं वातावरण दिसून आलं. देगलूर बिलोली मतदारसंघात काँग्रेस पक्ष आगामी काळात कोणती रणनीती अवलंबणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. ही होती देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या संघटनात्मक संवाद बैठकीची खास बातमी. अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या बातमीसह. नमस्कार.
काय तुम्ही कुठं राहणार? आमच्या तिकडं. म्हणजे तुम्ही कुठं ते सांगा. ते म्हणे आमच्या नंतर सांगू, मग तुमचं सांगा, मग आमचं सांगा. आम्ही पहिले काँग्रेसचे होतो, आत्ताही आहोत, पुढेही राहणार, हेच आमचं उत्तर आहे. आणि माझी जनता पूर्ण काँग्रेसच्या पाठीमागे आहे, ह्या पांडू लोकांच्या नाही.
10 वाजता किनवट माहूर पासून दौरा सुरू केलेला आहे. किनवट, माहूर, हदगाव, भोकर, नांदेड उत्तर, दक्षिण, आणि आज सकाळी कंधार, लोहा, मुखेड, आता देगलूर, बिलोली आणि आता उर्वरित राहिलेला एक मतदारसंघ नायगाव, अशा 9 विधानसभा मतदारसंघामध्ये संघटनात्मक बांधणी काँग्रेस पक्षाची कशी असावी या अनुषंगाने आपले निरीक्षक खासदार डॉक्टर कल्याणजी काळे साहेब आलेले आहेत. ते सर्व कार्यकर्त्यांकडून मतं जाणून घेत आहेत आणि सर्व माहितीवर प्रदेश.
लोकसभेला आपल्या ठिकाणी निवडून दिलेली जनता आणि कार्यकर्ते या संभ्रमामध्ये की आपण त्यांना वेळ देत नाही, त्यांची बैठका घेत नाही, त्याच्यासाठी आपण
नाही, मी आता स्पष्ट केलेलं आहे की माझ्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये 50 दिवस हे अधिवेशनामध्ये गेलेले आहेत आणि वेळ देत नाही म्हणणं हे चुकीचं आहे. मी ऑफिसमध्ये बसून संपूर्ण कार्यकर्त्यांना वेळ देण्याचा प्रयत्न करत आहे, संपूर्ण कार्यकर्त्यांचं समाधानही होत आहे आणि वेळ देत नाही हे म्हणून, कारण 1200 गावाच्या पाठीमागे एकमेव मी खासदार आहे, नो आमदार नाहीये ना जिल्हा परिषद सदस्य नाहीये, त्यामुळे माझ्याकडे कामाचा व्याप खूप मोठ्या प्रमाणात आहे.
नांदेड जिल्ह्यामध्ये काही वाडी, तंडे आणि ग्रामीण भाग असे या ठिकाणी पाणी टंचाई खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भासत आहे, तर आपण त्याच्यासाठी काय करणार?
उद्या 24 एप्रिलला मी नांदेडला दिशा समितीची बैठक ठेवलेली आहे. दिशा समितीचा अध्यक्ष मी आहे आणि माझे सचिव माननीय जिल्हाधिकारी साहेब आहेत आणि सन्माननीय सगळे HOD जे केंद्र शासनाच्या योजना आहेत, जलजीवन मिशनही त्याच्यामध्ये आहे. येणाऱ्या 24 तारखेमध्ये सविस्तरमध्ये संपूर्ण जिल्ह्याचा आढावा मी त्या ठिकाणी पाणी टंचाईच्या बाबतीत घेणार.
नायगाव, आपण नायगाव मतदारसंघाचे या ठिकाणी आहोत आणि त्या ठिकाणी भूमिपुत्र आहोत. नायगावला बसस्थानकाची स्थापना आतापर्यंत झाली नाही. मेन रोड हायवेवर विद्यार्थी, महिला थांबून या ठिकाणी अशा उन्हामध्ये तपत आहेत आणि त्या ठिकाणी काही अपघात सुद्धा घडत आहेत. तशाच पद्धतीनं मारतळा हा सुद्धा महामार्गावर आहे, त्या ठिकाणी सुद्धा बसस्थानकाची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी सुद्धा बाजार भरतो, त्या ठिकाणी सुद्धा मोठे अपघात होतात.
मागे आपले त्या नायगाव मतदारसंघाचे सन्माननीय आमदार त्यावेळेसचे वसंतराव चव्हाण साहेब यांनी त्यावेळेस जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार होतं, राज्य सरकारकडे पाठपुरावाही केला होता, महायुती सरकारकडेही पाठपुरावा केला होता. त्याचं पत्रही त्या ठिकाणी साहेबांना आलेलं आहे की बाबा आमच्या नायगावची जी तहसीलच्या गोडाऊनची जागा आहे ती घ्यावी, पण जे व्हॅल्युएशन आहे, पैसे आहेत ते आम्हाला द्यावे आणि ती घ्यावी. पण महामंडळाकडे एवढी ऐपत नसते की महामंडळ आपण बघता कुठली जागा विकत घेऊ शकत नाही. त्या एकाच कारणामुळे नायगावचं बसस्थानक हे रखडलेलं आहे.
आणि जे या ठिकाणी एक मुख्य प्रश्न आहे की लेंडी धरण हा खूप वर्षापासून रखडलेला आहे, त्या ठिकाणी गती आलेली आहे.
हा,
सानुग्रह अनुदानाला या ठिकाणी वाटपाला सुरुवात झालेली आहे, परंतु एकही गावची आतापर्यंत नोटीस पुन्हा वाटप झाली नाही. असे 12 गाव अजून आहेत.
आता खरं म्हणजे ही प्रशासनाची खूप मोठ्या प्रमाणात दिरंगी आहे. स्वर्गीय वसंतराव चव्हाण साहेबांनी कलेक्टर साहेबाकडे खासदार झाल्यानंतर पहिली बैठक लावली होती आणि मी खासदार झाल्यानंतर पहिली बैठक लावली, पण प्रशासन कोण्या पद्धतीने काम करत आहे अद्याप हे कळत नाहीये, स्पष्ट होत नाहीये. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये लेंडी धरणाविषयी मी मागे तेलंगणाचे मिनिस्टर उत्तम कुमार रेड्डी यांच्याकडेही जाऊन बैठक घेतलेली आहे आणि त्यांच्याकडूनही सकारात्मक या ठिकाणी पाऊल उचललेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपलं लेंडी धरण पूर्णत्व कसं होईल याच्यासाठी आमचे प्रयत्न.
आपण लोकसभेचे खासदार आहोत म्हणतात की मला वेळ मिळत नाही, परंतु या ठिकाणी महायुतीचे राज्यसभेचे खासदार अजितजी गोपछडे वेळोवेळी वेळ देतात. प्रत्येक मतदारसंघामध्ये जाऊन त्यांनी कार्यकर्ते व जनतेशी संवाद साधत आहेत, त्यांचे प्रश्न मार्गी लावण्याचं काम करत आहेत. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी पुढाकार घ्यावा अशी जनतेतून
नाही, आपलं बरोबर आहे. मी वेळ मिळत नाही अशातला मी शब्द वापरलेला नाहीये. ते प्रथम आपल्या डोक्यातून काढून टाका. मी माझ्या संपर्क कार्यालयामध्ये बसून लोकांचे प्रश्न सोडत आहे. मी लोकनियुक्त खासदार, त्याच्यामुळं माझ्याकडे भेटणाऱ्यांचा ओघ आणि काँग्रेसचा एकमेव खासदार असल्यामुळं जिल्ह्यातले सगळे लोक माझ्याकडे येतात. त्याच्यामुळं मला जास्तीचा अधिकचा वेळ बाहेर बैठका घेण्यासाठी भेटत
बूथ शक्ती, बूथ प्रमुख असेल किंवा शक्ती प्रमुख असेल, त्यांना बळ देण्यासाठी आपण या ठिकाणी काय करणार आहोत, कशा पद्धतीने त्यांची बैठका घेणार?
नाही. आता ते बूथ जे पुढचा आमचं प्रदेश काँग्रेसचं जे धोरण येईल, आज कल्याण काळे साहेब सगळ्या कार्यकर्त्यांचं मत जाणून घेण्यासाठी इथं आलेले आहेत. पुढच्या धोरणाप्रमाणे ते प्रदेश जे महाराष्ट्र प्रदेश असेल जे सूचना आम्हाला करते त्याप्रमाणे बूथ बांधणीचं.
जे कार्यकर्ता संघर्ष करून आपल्याला.
सरकारला किमान वर्षभर झालं आणि मग आम्ही मोर्चे काढायला लागलो तर गोष्ट वेगळी आहे. 100 दिवस झाले, आपण जर उद्यापासून मोर्चे काढायला लागलो तेव्हा म्हणतील आमची सत्ता येऊन 3 महिने नाही झाले आणि लगेच मोर्चे काढायला लागले, म्हणून आम्ही थोडे शांत आहोत. आता त्यांच्यामध्ये वाद आहे. एक जण म्हणतो की आम्ही कर्जमाफीची घोषणाच केली नाही, एक जण म्हणतो आम्ही केली होती. अजितदादा तर म्हणतात माझ्या तिजोरीत पैसेच नाही, मी तर घोषणाच केली नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य मला हे की यांचा नाकर्तेपणा सिद्ध झालेला आहे, यांच्यामध्ये भांडणं सुरू झालेली आहे, यांचं अपयश डोळ्यासमोर दिसतंय आपल्याला. बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाहीये, दुधाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, कापूस खरेदी CCI करायला तयार नाही. अशा सगळ्या परिस्थितीवर विचार केला असता हे सरकार फेल ठरलेलं आहे आणि म्हणून हे फेल ठरलं म्हणून त्याच्यावर पांघरून घालावं. मग कधी ते औरंगजेबाची कबर बाहेर काढतात, तर कधी ते छावा पिक्चर मधले संभाजी महाराजांचे विषयी बोलायला चालू करतात, तर कधी ते क्रांतीवीर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंच्या सिनेमावर कुणावर तरी अन्याय झाला अशी आरोळी ठोकायला मागे पुढे बघत नाही. म्हणजे थोडक्यात काय, एकदा ते धनंजय मुंडेमुळं त्यांचं सरकार बदनाम झालं, याच्यावर विरजण टाकायचं होतं की काय, म्हणून हे सगळे औरंगजेबाची कबर बाहेर काढली का, हा धंदा आहे या लोकांचा.
सर, प्रामुख्याने आपण माजी मंत्री दानवे यांना पराभूत करत विजयपथ राखलेला आहे. खरं तर आजच्या या संवाद बैठकीमध्ये देगलूर Biloli मतदारसंघाच्या संपूर्ण तुमच्या कार्यकर्त्यांना बोलवलं होतं. प्रामुख्याने या मतदारसंघामध्ये 350च्या जवळपास मतदान केंद्र आहेत आणि प्रामुख्याने आजची जी सभेमध्ये जी संख्या होती जेमतेम 200च्या जवळपासच होती. तर काय सांगाल सर, हा होमवर्क व्यवस्थित झाला नाही का?
हा ऐका ना, हा आमचा जाहीर मेळावा किंवा जाहीर मीटिंग नाही, जेव्हा पब्लिक मेळावा असतो तेव्हा लोक येतात. ही ठराविक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक होती. बैठकीला किती लोक यावे, जाहीर सभेला किती लोक यावे याला.